हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Wear and tear. Wear and टेअरचा मराठीत अर्थ वापरून होणारी फर्निचर किंवा वस्तू वगैरेची खराबी किंवा भरपूर वापरामुळे होणारी झीज व हानी होत आहे. Wear and टेअरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Check the equipment for wear and tear. दुसरा वाक्य आहे, The truck shows scarcely any sign of wear and tear. तिसरा वाक्य आहे, These products can stand wear and tear. चौथा वाक्य आहे, The insurance policy does not cover damage caused by normal wear and tear.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.